पुणे जिल्ह्यातल्या बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या विमानाला मोठा अपघात झाला आणि या अपघातामध्ये अजित पवारांसह त्यांच्या विमानात जे कोणी इतर सदस्य होते त्या सगळ्यांचं यामध्ये मृत्यू झालेला आहे. सध्या बारामतीतल्या शासकीय रुग्णालयाच्या बाहेर मी आता आहे आणि ही बाहेरची दृश्य तुम्ही आता बघत आहात. मोठ्या संख्येनं अजित पवारांवर प्रेम करणारी लोक, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमा झालेले आहेत. खरं तर तरुण वर्गाची मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि अजित पवारांच्या नावाच्या घोषणा खरं तर आता ही सगळी तरुण मंडळी देताना दिसतात. खरं तर यापूर्वी अजित पवारांचा कुठलाही कार्यक्रम असू दे, सभा असू दे, तेव्हा हीच तरुण मंडळी आहे ज्यांनी अजित पवारांना अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. अजित पवारांसाठी, राजकारणासाठी ही सगळी जी कार्यकर्ती मंडळी होती ती मोठमोठ्या घोषणा देताना आतापर्यंत आपण पाहिलंय. पण आज हे सगळे जे तरुण आहेत, जे कार्यकर्ते आहेत ते अत्यंत हळवे झालेले आहेत. खरं तर अनेकांचा अश्रूंचा बांध आज फुटलेला आहे. अजित पवार आपल्यात नाहीत ही खरं तर गोष्ट स्वीकारायला तयार नाही. आणि आता नुकतंच आपण या दृश्यांमधनं बघतायत की शरद पवार त्याचबरोबर प्रतिभा पवार हे दोघेही आज मुंबईवरनं या ठिकाणी बारामतीमध्ये आता दाखल झालेले आहेत. आणि आज सकाळी जेव्हा ही घटना घडली त्यानंतर तत्काळ अजित पवारांचे जे पुतणे आहेत रोहित पवार, युगेंद्र पवार, त्यांचा मुलगा जय पवार हे सगळे जण या ठिकाणी दाखल झाले होते आणि या रुग्णालयामध्ये अजित पवारांचं पार्थिव जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. आता अजित पवारांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार कधी करण्यात येईल याबाबत कुठलीही अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाहीये, पण कदाचित आज संध्याकाळी किंवा फार फार तर उद्या सकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील अशी प्राथमिक माहिती मिळते. माझ्यासोबत हे सगळे जण खरं तर कार्यकर्ते, त्यातल्या काही लोकांशी बोलण्याचा सुद्धा मी आता प्रयत्न करणार आहे. खरं तर कार्यकर्त्यांचा आणि या सगळ्या तरुण मुलांचं मन अजूनही ही गोष्ट स्वीकारत नाहीयेत की अजित पवार आपल्यामध्ये नाहीयेत. लोकांच्या काय भावना आहेत, ते कुठून आले जाणून घेऊया. दादा, कुठून आला तुम्ही?
आम्ही वालचंदनगरवरून आलो.
इथून बारामती.
हा, हो.
काय तुम्हाला ही बातमी कधी कळली अजित पवारांची?
आम्हाला सकाळी 7:30 वाजता कळली आणि आम्हाला 8:30 वाजता कळली, तेव्हा आम्ही सगळे जिथल्या तिथे टाकलं आणि लगेच निघालो. हा,
यापूर्वी अजित पवारांच्या सभेला किंवा इतर ठिकाणी अजित पवारांना ऐकायला तुम्ही आवर्जून यायचा,
आम्हाला विश्वासच बसत नव्हता की असं झालंय.
विश्वास बसत अजूनही ही गोष्ट मन मानायला तयार होत नाही.
विश्वास बसत नव्हता.
नाही होत मन मानायला तयार. ज्यावेळेस सकाळी 9:15 वाजता ही बातमी व्हायरल झाली, बातमी व्हायरल झाल्यानंतर अतिशय मनाला चटका लावणारी आजची घटना आहे. जे आज हॉस्पिटल आपण पाहताय हे दादांच्या माध्यमातून किंवा दादांच्या सहकार्याने अगदी बारीक सारीक गोष्टी पाहणारा हा व्यक्ती होता.
आणि आज एक मध्ये घरातील व्यक्ती गेल्यानंतर सुद्धा एवढं दुःख होणार नाही, एवढं दुःख आज आम्हाला दादांच्या जाणीने झालंय. आणि दादा आज खरंच बारामतीमध्ये तुम्ही not reachable झालात, ह्या गोष्टीचं आज इतकं दुःख आहे की आम्ही कधीही स्वीकारू शकत नाही.
नक्कीच नक्कीच. या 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 खरं तर भावना अनेक तरुणांच्या आहे, कार्यकर्त्यांच्या आहेत, आपण बघितलेल्या आहेत. आणि काही दादा, तू कुठून आलायस?
मी गोखळीच आहे.
कुठला?
गोखळी.
अच्छा, इथूनच म्हणजे बारामती.
बारामतीमधूनच.
बरं, काय भावना आहेत आता अजित पवारांची बातमी तुम्हाला कळल्यानंतर?
आता भावना तर इतक्या आहेत की त्या गोष्टी बोलण्यासारख्या नाहीत की काळजाला भिडणारा हा सगळ्यात मोठा अत्यंत दुःखदायी प्रसंग बारामतीवरती आलेला आहे. या प्रसंगावरून आता सध्या बोलताना सुद्धा अश्रू अनावर होतात की बारामती सारखा जो धडाडीचा नेता या ठिकाणी बारामतीमध्ये होता तो बारामती पूर्ण संपूर्ण बारामती पोरकी झालेली आहे आता सध्याला.
नक्कीच नक्कीच.
आणि
बारामती पोरकी झाली आहे अशा शब्दात भावना हे व्यक्त करतात. काका, तुमचं काय म्हणणं?
आज बारामती पूर्ण इथे थांबल्यासारखे वाटायला लागले आम्हाला. आज असं सुन्न झालं की मला शब्द फुटत नाहीत असे बोलायचं, काय बोलावे समजत नाहीये.
नक्कीच आपल्या घरातला कोणीतरी सदस्य गेलाय अशा प्रकारच्या भावना या बारामतीकरांच्या आज झालेल्या आपल्याला दिसून येत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एका दादाने उल्लेख केला होता की हे भव्य हॉस्पिटल जे आता बारामतीमध्ये शासकीय रुग्णालय उभं राहिलंय ते अर्थात अजित पवारांच्या माध्यमातून त्यांच्या पुढाकारानं हे झालेलं आहे. आणि बारामती शहरात जेव्हा तुम्ही एंट्री करता त्यावेळी कुठल्याही पद्धतीचं गाव किंवा असा ग्रामीण भाग असा कुठेही टच आता याला राहिलेला नाहीये. इतकं झपाट्यानं विकसित करण्याचं काम या बारामती शहराला अजित पवार असू दे, शरद पवार असू दे यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसून येतं. त्या अजित पवारांची अशी अकाली एक्झिट होणं खरं तर कुठेतरी चटका लावणारी ही एक्झिट आहे अशा पद्धतीच्या भावना या सगळ्या कार्यकर्त्यांच्या उमटताना आपल्याला दिसत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता काही वेळातच बारामतीमध्ये दाखल होतील आणि अजित पवारांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन ते घेतील आणि त्यानंतर कदाचित अजित पवारांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशाचे मोठे जे इतर मंत्री आहेत, इतर नेते मंडळी आहेत, राज्याचे नेते मंडळी आहेत, यामध्ये आज खरं तर कुठलाही पक्षाचा भेदभाव असं काहीही राहिलेलं नाहीये. सगळ्याच पक्षातल्या नेते मंडळींनी आज अजित पवारांच्या बाबतीत जो शोक व्यक्त करायचा असतो तो शोक व्यक्त केलेला आहे. आणि एक धडाडीचा नेता, काम करणारा नेता, स्वतः कामासाठी वाहून घेतलेला नेता अशी जी ओळख अजित पवारांनी मागच्या आपल्या राजकीय इतिहासात तयार केली होती त्याबाबत आज सगळ्यांनीच खरं तर शोक व्यक्त केलेला आहे. आणि अजित पवारांचं जाणं, अकाली जाणं हे अजूनही मन स्वीकारायला तयार नाहीत अशा पद्धतीच्या भावना आज बारामतीमध्ये उमटताना आपल्याला दिसत आहेत. बारामतीहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.